नमस्कार. तर चला मित्रांनो, Virodhabhasमध्ये सर्वांचं स्वागत. आणि ह्या ठिकाणी आज एक पुन्हा एक प्रेरणादायी स्टोरी, प्रेरणादायी काउन्सिलिंग आपल्यासाठी खूप महत्त्वाची. तर विवाहबाह्य संबंध म्हणजे व्यभिचार यामुळं कोणते घातक परिणाम होतील त्यासाठी बघत राहा Virodhabhas. तर चला मित्रांनो, आजकाल व्यभिचार हा खूप वाढलेला आहे समाजामध्ये. व्यभिचारी भावना ही जास्त उफाळून येण्याच्या भरपूर केसेस आज मला माझ्या डोळ्याने दिसत आहेत. तर त्यासाठी जर विवाहित जी बंधनं घातले गेलेले आहेत समाजामध्ये, जे विवाह बंधन आहे ते आज लोक पाळत नाहीत, विसरले आहेत. तर मी माझ्या डोळ्यांनी खूप बघतो आहेत, तर काही काही वेगवेगळ्या घटना घडत आहेत. तर ह्या व्यभिचारामुळे मर्डरसुद्धा होत आहेत आणि हाणामारी होत आहेत, भांडणं तंडणं होत आहेत, घटस्फोटचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. घरामध्ये पती पत्नीचे एकमेकावरील आरोप प्रत्यारोप चालू आहेत, भांडणं होत आहेत, मुलांवरील जे संस्कार आहेत ते बिघडायला लागले आहेत, मुलांवर होणारे जे परिणाम आहेत, त्यांचं शिक्षण, त्यांच्यामध्ये जी विचारसरणी याच्यामध्ये खूप बदल होतो. तर <clears throat> व्यभिचार केल्यामुळं काय होतं, विवाहबाह्य संबंध ठेवल्यामुळं काय होतं, तर समजा आपल्या पती किंवा पत्नी दोन्हीमधून कोणीही एकाचे जर विवाहबाह्य संबंध असतील आणि अगोदर आपल्या पती पत्नीमध्ये जोडीदारामध्ये एकमेकाचं एकमेकावर खूप विश्वास असेल आणि प्रेम असेल, आपल्या घरामध्ये आपलं सुखा समृद्धीनं आपण नांदत असू, आपली दोन मुलं काय असतील तर आपले अपत्य आपल्या एकमेकामध्ये खेळून हसून खेळून आपल्या घरामध्ये आपलं वातावरण खेळीमेळीचं असेल, पण त्याच वेळेस नवरा किंवा बायको त्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पती पत्नीला किंवा पत्नी पतीला ह्या व्यभिचारामुळे धोका देत असेल गोडीगोडीच्या पोटीमध्ये, तर हे एक धोक्याची घंटा आहे. इकडं एक खेळीमेळीचं वातावरण आणि तिकडं तुम्ही व्यभिचार करता. म्हणजे समजा नवरा जर करत असेल, व्यभिचार करत असेल आणि बायको खूप खुश आहे, जर आमचे पती चांगले आहेत, माझ्यावर प्रेम करतात, मुलांना सांभाळतात, मुलांकडे चांगले लक्ष देतात, पण त्याचाच फायदा उठून जर नवरा गलत काम करत असेल, व्यभिचार करत असेल, तर इकडे ह्या बायकोला तुम्ही धोका देताय, बायकोच्या तुम्ही भावना दुखावताय, तिच्या जीवाशी तुम्ही खेळताय. तिचा खूप तुमच्यावर विश्वास आहे, ती तुमच्यावर विश्वास ठेवते, माझे पती कामाला जातात, संध्याकाळी घरी येतात, माझी त्यांना काळजी आहे, माझ्या मुलांची काळजी आहे. पण पती जर तिकडं जर हे असे धंदे करत असेल तर नक्कीच काही दिवसांनी का होईना त्या पत्नीला कळणार आहे, त्या मुलांना कळणार आहे आणि कळल्यानंतर त्या पत्नीचा विश्वास एकदम उडाल्यासारखा आणि तिचा विश्वासघात होईल.
जर समजा याच्या उलट जर पती खूप विश्वास ठेवत असेल पत्नीवर, पत्नी जर म्हणत असेल मी तुमच्यावर खूप प्रेम करते, माझ्या मुलांवर चांगला माझा जीव आहे, तुमच्यावर जीव आहे, आपण चांगला संसार करतो आहे, परंतु याचाच जर त्या पत्नीला गैरफायदा घेतला, माझे पती माझ्यावर आता चांगले विश्वास ठेवतात, पण त्याचा गैरफायदा घेऊन तुम्ही जर बाहेर विचार करत असाल की माझे पती आता मस्त खुश आहेत, ते काही त्यांना माहीत होऊन द्यायचं नाही, मी गपच्या गप करत, आणि ते जर काही दिवसांनी तुमच्या पतीला जर माहीत झालं तर तुमच्यामध्ये खटके उडवायला सुरुवात होईल आणि त्याच्यातील तुमच्याबद्दलचं जे सहानुभूती आहे, प्रेम आहे ते नक्कीच कमी होईल आणि हळूहळू तुमच्यामध्ये भांडणं व्हायला लागतील, तंटा व्हायला लागेल आणि त्याच्यामधून तुमची मुलं त्याच्याकडं बघतील, त्याच्याकडं आकर्षित होतील आणि ते आकर्षित केल्यामुळे त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची मानसिक विकृती तयार होईल की आपल्या आईवडील भांडत राहिले आहेत, भांडणं चालली आहेत, चांगले वागत होते, एकदम काय झालं, त्यांच्यावरील जे संस्कार व्हायचे ते बिघडतील. म्हणून व्यभिचार हा करू नये. व्यभिचार विवाहबाह्य संबंध ठेवल्यामुळे आपल्या संसाराची राखरांगोळी होईल आणि मुलंही बिघडतील आणि मुलंही वेगवेगळ्या वाट्याला जातील आणि तुमच्या संसारामध्ये भांडणं होऊन तुम्ही पूर्ण काडीमोड म्हणजे घटस्फोटाच्या पायरीपर्यंत येऊ शकता, कोर्टाची पायरी चढू शकता. मुलं असताना सुद्धा ह्या गोष्टी मी डोळ्यांनी पाहिल्या आहेत आणि पाहतो आहे आमच्या शेजारी. तर ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून दोघाही जोडीदारांनी, पती पत्नीने लक्षात घ्यायला हवं की व्यभिचार करू नये, म्हणजे विवाहबाह्य रिलेशनशिप कधीही ठेवू नये, अनमॅरेज संबंध रिलेशन कधीही करू नये, जेणेकरून आपला संसार हा सुखाचा होईल, त्याचं वाटोळं होणार नाही. तर समजलं? तर प्रत्येक पती पत्नीला आणि आपल्या जोडीदारांना माझं सांगणं आहे की वैवाहिक जोडीदारांना सांगणं आहे की ह्या गोष्टीमधून तुम्ही एक प्रेरणा घ्यायची आहे की विवाहबाह्य संबंध न ठेवता गोडगुलाबीने आपल्यातील जो जिव्हाळा आहे तो जपायचा आहे, पती पत्नीमधील, मुलांमधील आणि आपल्यामधील जे वफादारी आहे ती शेवटपर्यंत निभवायची आहे, जेणेकरून आपली मुलंही त्या वाटेला जाणार नाहीत आणि मुलांवर चांगले संस्कार होतील आणि आपला संसार सुखमय झाल्याशिवाय राहणार नाही. पुढील जीवन आपलं वृद्धावस्थेपर्यंत सुखमय होईल आणि आपली मुलंही आपल्याला जीव लावतील, जेणेकरून आमच्या आईवडिलांनी आमच्यावर चांगले जीव लावला, संस्कार केले आणि आमच्या आईवडील कधी भांडले नाहीत, काही नाहीत, तर हे त्यांच्यावर संस्कार घडले जातील आणि मुलंही तुम्हाला चांगली जीव लावतील. परंतु तुम्ही जर भांडणं केली, आईने घटस्फोट घातला, मुलं एकाकडं आणि मुलगी एकाकडं, तुम्ही एकीकडं, त्यावेळेस मुलांवरचे संस्कार बिघडतील का? माझ्या वडिलांनी आईने घटस्फोट घेतलेला होता पहिला, असं तसं जर मी त्या आईचा आहे, मी या आईचा आहे, अशा प्रकारचे संस्कार होऊन त्यांच्यात पूर्णतः त्यांचे मानसिक संतुलन बिघडून त्यांच्यामध्ये कोणते गुण येतील हे सांगता येत नाही. तर चला, हेच तुम्ही गुण चांगले गुण घ्या आणि चांगले प्रेरित व्हा, चांगली प्रेरणा या. तुमचं मस्तपैकी याच्यामधून एक चांगलं motivation होणार आहे. तुम्हाला चांगले एक मी काउन्सिलिंग केलेले आहे. तर भेटूया एका पुढच्या नवीन एपिसोडमध्ये. कोणता एपिसोड होते, क्राईम येतोय की न्यूज येतोय की कन्सल्टिंग येतोय, काउन्सिलिंग येतोय की मोटिवेशनल येतोय की क्राईम न्यूज की तुम्हाला entertainment स्टोरी येते, बघूया पुढच्या एका एपिसोडमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून आम्हाला प्रेरणा मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी, नवनवीन माहिती देण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching my video.